नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही राष्ट्रवादीकडून उमेदवार उभे केले, काय कारण आणि काय पुढे रणनीती असणार?
गेल्या एक वर्षभरापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून ह्या निवडणुका पार पडल्या. संगमनेरमध्येही महायुती म्हणूनच ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांनी एकत्र येऊन विधानसभा लढवली व त्या विधानसभेचं फलित आज सर्व संगमनेर तालुका बघतोय की महायुतीचा शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला. परंतु आज एक वर्षभरात असं काही घडलं की ज्यांनी ही महायुती घडवून आणली होती आणि ह्या महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी संगमनेरचं ग्राउंड ज्या सुजयदादा विखे पाटलांनी तयार केलं होतं, त्या सुजयदादांच्या सुजयदादा विखे पाटलांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरण्याच्या काही दिवस आधी सर्व पक्षाची सुकाणू समितीची बैठक, त्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक झाली व त्या ठिकाणी जागा वाटप झालं. त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसही समाधानी, भाजप, शिवसेना सर्वजणांनी ते मान्य करून ती बैठक संपून संगमनेरला आल्यानंतर काय कुठं माशी शिंकली ते काही कळालं नाही. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्याला कुठलीही दाद दिली नाही अथवा आम्हाला संपर्क केला नाही. उलट अर्ज भरत राहा असा निरोप आम्हाला दिला. हे नंतर आमच्या लक्षात आलं की आपल्याला हा झोपेत ठेवून ठेवण्याचा कार्यक्रम त्यांनी चालू केला. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी व शिवसेना एकमेकांसमोर अर्ज भरत नाहीये त्यावेळेस हे लक्षात आल्यानंतर आम्ही आमचे अकरा उमेदवार व नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी उभा केला. तसं पाहता हा प्रश्न आपण महायुती काय तुटतीये किंवा का उभे उभे केले उमेदवार हे आपण विद्यमान आमदारांना विचारायला हवं होतं या ठिकाणी.
मग आता अं, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा केला आहे आणि तुम्ही इतरही सदस्य उभे केलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार जर पाहायला गेलं तर अपक्ष पण राहिले, म्हणजे तिथेही शौकतभाई सारखे जे महायुतीमध्ये होते तिथेही कुठेतरी फूट पडली आणि तुम्ही राष्ट्रवादी पण उभे केले. पुढं काय पुढं काय करणार माझ्या बरोबर?
हे पहा, मी जरी आज उभा केलेला असला तरी माझा पक्ष हा पुरोगामी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार मी उभा केलेला आहे. शौकतभाईंची उमेदवारी अपक्ष जरी असली तरी आज ते कुठल्या पक्षाबरोबर आहेत हे सर्वांना माहिती आहे. मी माझा पुरोगामी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणूनच हा उमेदवार उभा केला आणि जे अकरा उमेदवार आम्ही उभे केले त्यात एका उमेदवाराचा अर्ज काही कारणास्तव निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद ठरवला. त्याच्या त्याच्यात आम्ही अपिलात गेलेलो आहोत. तो जर झाला तर आमचे अकरा उमेदवार व नगराध्यक्षाचा एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार ही निवडणूक लढणार.
इथं राष्ट्रवादी म्हणजे महायुतीची सांगड घालण्यात कुठेतरी विखे पाटील कमी पडले की अं, विद्यमान आमदार कमी पडले?
माननीय सुजयदादांनी शेवटपर्यंत ह्या गोष्टीचा प्रयत्न केला की महायुती टिकून राहावी, परंतु इथं आमदारांनी तर कोणाशी कधी संपर्कच केलेला नाही. त्यांनी ह्या विषयात कोणी कोणाशी बोलले नाही. त्यांचं काही ठराविक जे आहे कंपू, त्यात त्यांची चर्चा होऊन त्यांनी तो निर्णय घेतला.
तर ज्यावेळेस सुजयदादांची या ठिकाणी आढावा बैठक झाली होती, त्याच्या आधी आदल्या दिवशी मला वाटतं तुम्ही अं, बैठक घेतली राष्ट्रवादीची, तेव्हाही सुजयदादांनी सांगितलं होतं की तुम्ही बैठका घेऊ नका, अं, योग्य निर्णय घेतला जाईल, परंतु अं, तेव्हापासूनच तुम्ही तयारीत होता.
ज्या सुजयदादांनी विधानसभेला मी आधीच सांगितलं की ह्या विधानसभेचं ग्राउंड ज्यांनी तयार केलं होतं आणि शेवटच्या पूर्ण एकोणपन्नास ओव्हर त्यांनी यशस्वी टाकल्यानंतर एका ओव्हरमध्ये जे षटकार मारला ज्यांनी, त्यांना असं वाटायला लागलं तर ते जर सुजयदादांनी दिलेल्या जागेवरती सुद्धा त्यांना जर काही हे वाटलं, सुजयदादांचाही शब्द त्यांनी डावलला असंच म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
तुम्ही अं, या तालुक्यामध्ये गेले पस्तीस वर्षापासून एक हाती सत्ता होती, अं, या ता- शहराचा विकास झालाय का कसं पाहता?
तर त्या शहराच्या विकासाच्या विरोधात किंवा शहराचा विकास ही जनता आज सांगते काय झाला काय नाही, आम्हाला त्या भूमिकेवरतीच एकत्र निवडणूक लढवायची होती. आता येणारा कौलच सांगेल.
कोणता मुद्दा घेऊन समोर येणार तुम्ही?
सर्व विकासाचे मुद्दे आहेत, जातीपातीचे मुद्दे आहेत, काय काय हे घडतंय, काय नजरेत किती आता ह्या संगमनेरच्या सुजाण नागरिकांची काय प्रश्न आहेत याच्यावरती सगळे अभ्यास रोडमॅप आम्ही तयार केलेला आहे. हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही उद्या दुपारी तीन नंतर बाहेर पडू.
विखे पाटील किंवा युतीचे जर वरिष्ठ कोणी तुमच्याकडे आले तर समज घालण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही माघार घ्याल?
माघारीचा विषय तरी आता तरी कुठलाच नाही. आता लढाईची भूमिका आमची झालेली आहे, परंतु जर वरच्या लेवलला, वरिष्ठ लेवलला काही सूचना आल्या तर त्यांच्याशी आम्ही चर्चा वरिष्ठांशी करू शकतो, परंतु अर्ज माघारीचा विषय याच्यात होईल असं मला वाटत नाही.
संगमनेर सभा समितीचे जे तुमचं आहे, सत्यजित दादा तांबे, तर ते पण महायुतीच्या भाजपच्या नेत्यांशी जवळचे, मग एखादा विशिष्ट समाज त्यांच्यासोबत असं नाव असायचं फाउंडेशन होतं, पण याबद्दल तुमचं काय मत?
तर अशी चर्चा होत असेल तर तो कुठला समाजाचा ऍडव्हान्टेज घेण्याचा आमचा तो प्रयत्न शंभर टक्के, किंवा त्या समाजात आम्हीही काम केलेलं आहे. मागच्या वेळेस त्या समाजामध्ये एका विशिष्ट समाज, आम्ही तर उमेदवार आमचा त्या पक्ष त्या समाजाचाच आमचा होता, त्यावेळेस सहा हजार मतं आम्ही घेतलेले घड्याळ म्हणून, घड्याळ या चिन्हावरती. त्याच्यापूर्वीची जर आपण पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून चार चार नगरसेवक त्या समाजातून आम्हाला घड्याळ या चिन्हावरती मिळालेले आहे.
मग त्यांचा विश्वास तुम्ही संपादन करण्याची करू शकता का, असा विश्वास आहे तुम्हाला?
आम्ही पुरोगामी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पुरोगामी म्हणूनच पहिल्या दिवसापासून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब असतील किंवा इतर पक्षातील नेते असतील किंवा आमची जी रचना आहे पक्षाची पदाधिकाऱ्यांची, तीही आम्ही सर्व समाजाला बरोबर घेऊन जाऊन पुरोगामी विचारावरतीच आमची वाटचाल चालू आहे आजपर्यंत.
तर तुम्ही या ठिकाणी उभे आहात, याचा जर फटका महायुतीला बसला आणि सपोज संगमनेर सेवा समितीचे का निवडून आले आणि उद्या ते बीजेपी गेले तर तुमच्यावरती काही कापड कुठे?
हे पहा, महायुतीचा धर्म पाळण्याचा पूर्ण आम्ही प्रयत्न केलाय. महायुती म्हणून आम्ही बाजूला गेलो नाही, महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी व शिवसेनेने आम्हाला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात आमचा कुठलाही दोष नाही. आम्ही सर्व ज्या घडामोडी झाल्या जागा वाटपाच्या, त्याच्यात आम्ही सर्व गोष्टीला होकार दिला होता, परंतु त्यांना ते मान्य नसावं किंवा आणि काही त्यांच्यातले काही नेते ते त्यांनी महायुतीने तपासून घेतले पाहिजे का हे का झालं, हा कोणाला फायदा होण्यासाठी त्यांनी हे केलं की काय करायचं होतं, हे आता ते वेळच सांगेल.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना सुज्ञ आहेत, संगमनेरची जनता फार सुज्ञ आहे. मतदार काय निर्णय घ्यायचा, काय कौल घ्यायचा, संगमनेरची जनता तीन तारखेला छानपैकी कौल या ठिकाणी देईल असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.